बारामती मतदारसंघ हा नेहमीच चर्चेत असतो. आगामी विधानसभेच्या निवडणुकीच्या तोंडावरती बारामतीमधनं बरीच चित्र हलताना दिसत आहेत. लोकसभेला राज्यात अपयश आल्यानंतर महायुती म्हणजेच शिवसेना शिंदे गट, भाजप आणि अजित पवार गट या सगळ्यांनीच विधानसभा निवडणुकीवरती कंबर कसली होती. बारामतीमध्ये पवार विरुद्ध पवार लढत बघायला मिळू शकते असं चित्र सध्या समोर येतंय. काका विरुद्ध पुतण्या कोण कोणाला भारी पडतंय सविस्तर बघूया आजच्या भागामध्ये. नमस्कार, मी पल्लवी आणि Prime Samwad वरती तुमचं स्वागत. सर्वच पक्षांनी सध्या जोरदार प्रचार सुरू केलाय. सर्व पक्षांच्या तयारीवरती एक नजर टाकायची म्हटलं तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण लाडका भाऊ योजनेमधून जनतेची काही प्रमाणात मनं जिंकली आहेत. स्वबळावरती निवडणूक लढवणार असल्याचं म्हणत राज ठाकरेंनी सुद्धा प्रचाराला सुरुवात केली. सहसा मुंबई, पुणे, नाशिक मधून बाहेर न पडणारे राज ठाकरे यांनी यावेळेस मात्र महाराष्ट्र दौरा आखलाय. भाजपाच्या वतीनं राष्ट्रीय पातळीवरती तिरंगा यात्रांचं आयोजन करण्यात आले. महाराष्ट्रात 11 ते 14 ऑगस्ट या काळामध्ये प्रत्येक विधानसभा मतदारसंघ निहाय तिरंगा यात्रेचं आयोजन करण्यात आलं. हर घर तिरंगा अभियान मोठ्या उत्साहात सध्या राबवण्यात येत आहे. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी शिवसंकल्प मेळाव्याच्या माध्यमातून कार्यकर्त्यांशी संवाद साधण्यावरती भर दिलाय. आतापर्यंत छत्रपती संभाजीनगर आणि पुण्यात शिवसंकल्प मेळावे पार पाडले. आणखी काही मेळाव्यांचं लवकरच आयोजन सुद्धा केलं जाणार आहे. निवडणुकीच्या तोंडावरती आयोजित करण्यात येणाऱ्या यात्रांचा राजकीय नेत्यांना खूप फायदा होतो. लोकसभा निवडणुकीपूर्वी 2 टप्प्यांमध्ये काढण्यात आलेल्या भारत जोडो यात्रेमुळे काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांचा आत्मविश्वास सुद्धा बळावला होता. आता लोकसभा निवडणुकीत काँग्रेसला या यात्रेचा फायदाही झाला. पण आता सगळ्यांचं लक्ष लागलंय ते म्हणजे बारामतीकडे. राष्ट्रवादीसाठी कायमच बारामती हा बालेकिल्ला ठरलाय. पण सध्या राष्ट्रवादीमध्ये फूट पडल्यामुळे बारामतीकर काय निर्णय घेतात याकडे सर्वांचेच डोळे लागले. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांना पराभव स्वीकारावा लागला होता. त्यामुळे आता विधानसभा निवडणुकीसाठी अजित पवार यांनी कंबर कसली आहे आणि सोबतच शरदचंद्र पवार गटाने सुद्धा कंबर कसली आहे. बारामतीमध्ये पवार विरुद्ध पवार अशी लढत होणार आता हे चित्र जवळपास स्पष्ट झालं. युगेंद्र पवार यांनी शरद पवार यांच्यासोबत गावागावांमध्ये फिरून भेटी आणि दौरे सुरू केले. त्यामुळे सध्या वातावरण ढवळून निघाल्याचं बघायला मिळत आहे. राष्ट्रवादीमध्ये फूट पडल्यानंतर बारामतीमध्ये पदाधिकारी कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा उभी फूट पडल्याचं आपण पाहिलं होतं. खूप महत्वाच्या संस्था अजूनही अजित पवार गटाच्या ताब्यात आहेत, परंतु सर्वसामान्य लोक अजूनही शरदचंद्र पवार गटाच्याच बाजूने दिसतात. आता सध्या एकीकडे शरदचंद्र पवार गटाकडून युगेंद्र पवार हे मैदानात उतरले, तर दुसऱ्या बाजूने अजित पवार गटाकडून स्वतः अजित पवार हेच मैदानात उतरले. युगेंद्र पवार यांनी गेल्या वर्षभरामध्ये बारामती शहरात, तालुक्यात तशी बांधणी सुद्धा सुरू केली होती. सुप्रिया सुळे यांच्या लोकसभेच्या प्रचारात युगेंद्र पवार यांनी खूप झोकून देऊन काम केलं आणि त्याचा रिझल्ट सुद्धा आपल्या सगळ्यांना बघायला मिळाला होता.
त्यामुळे त्यांची उमेदवारी डावलली जाणार नाही असंच सध्या वाटतंय. सध्या युगेंद्र पवार विधानसभेच्या निवडणुकीच्या तोंडावरती दर आठवड्याला बारामतीमध्ये जनता दरबाराचे प्रश्न सोडवताना दिसत आहेत. त्यांनी अनेक तालुक्यांना भेटी दिल्या, अनेक गावांना भेटी दिल्या, दौरे सुद्धा केले आणि त्यांना चांगला प्रतिसाद सुद्धा जनतेकडून मिळतो. युगेंद्र पवार यांच्यासोबत अनेक वेळा शरदचंद्र पवार सुद्धा दिसून आले. त्यामुळे साहजिक आहे की शरदचंद्र पवार हे युगेंद्र पवार यांच्या पाठीमागे भक्कमपणे उभे आहेत. पण इकडे मात्र आठवड्याला बारामतीला येणारे अजित पवार आता राज्याच्या जबाबदारीमध्ये अडकून पडले. त्यांच्या अनुपस्थितीमध्ये तेथील किल्ला कोणी लढवायचा याच्या बाबतीत पक्षात अजूनही एकमत होताना दिसत नाही. किंबहुना कुणी पुढाकार घेतला तर त्याच्या पायात पाय घालण्याचं काम सुद्धा तिथे दिसतंय. त्यामुळे राष्ट्रवादीकडून अद्याप प्रचाराला म्हणावी तशी सुरुवात झाली नाहीये. लोकसभेच्या निकालामुळे शरद पवारांच्या पक्षाला मोठा बूस्टर मिळाला. तर दुसरीकडे शिंदे सेनेनं बारामतीमध्ये विस्तार सुरू केला. बारामतीसह यवतमाळमधील अनेकांनी शिंदे सेनेत प्रवेश केलाय. यामध्ये प्रामुख्यानं सहकार आणि स्थानिक स्वराज्य संस्थांमधील चेहऱ्यांचा समावेश आहे. पश्चिम बारामतीत येणाऱ्या माळेगाव सहकारी साखर कारखान्याचे संचालक सुरेश तुकाराम खलाटे आणि विकास देवकातेंनी शिंदे सेनेचा भगवा खांद्यावरती घेतला. या पक्षप्रवेशात शिंदे सेनेच्या गीतांजली धोणे यांनीही महत्वाची भूमिका बजावली आहे. त्या बारामती लोकसभा मतदारसंघाच्या संपर्क प्रमुख आहेत. लोकसभेवेळी शिंदे सेनेच्या विजय शिवतारेंनी सुद्धा अपक्ष लढण्याची घोषणा करत अजित पवारांची चिंता वाढवली होती. त्यांनी अजित पवारांविरोधातच दंड थोपटलं होतं, पण त्यानंतर त्यांनी माघार घेतली आणि त्यामुळे अजित पवारांचं टेन्शन दूर झालं. पण आता शिंदेंनी बारामतीमध्ये पक्षाला बळकटी देण्यास सुरुवात केली आहे. आता याचा फटका अजित पवारांना भविष्यकाळात बसू शकतो. पण काका विरुद्ध पुतण्या, पवार विरुद्ध पवार मैदानात उतरल्यामुळे बारामतीमध्ये यावेळेस निवडणुकीत रंगत येणार हे मात्र निश्चित. आता या बाबतीत तुम्हाला काय वाटतंय? पुतण्या काकाला जड जाणार का? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा आणि Prime Samwadला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.